आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ना, ज्यांना इतिहास ओळखतो तो म्हणजे एका महान राजाची आई म्हणून.
हं.
पण आपल्याकडे जे स्रोत आहेत ते एक वेगळीच गोष्ट सांगतात. ते असं सूचित करतात की त्या केवळ एका राजाची जननी नव्हत्या, तर तर त्या स्वराज्याच्या खऱ्या शिल्पकार होत्या.
तर हो.
आज आपण राजमाता जिजाबाई यांच्या भूमिकेचा सखोल शोध घेणार आहोत.
आणि आपला उद्देश फक्त त्यांच्या आयुष्याचा एक आढावा घेणं नाहीये, तर आपल्याकडे जी माहिती आहे तिच्या आधारावर एक मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधायचंय.
नाही. आणि तो प्रश्न कोणता?
तो म्हणजे शिवाजी महाराजांची आई या भूमिकेपलीकडे जिजाबाई स्वतः एक प्रशासक, एक रणनीतिज्ञ आणि स्वराज्याच्या, आपण असं म्हणू शकतो की पहिल्या अनधिकृत राष्ट्रप्रमुख होत्या का?
वाव!
आपण याच पुराव्यांची आज चिकित्सा करणार आहोत.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे त्यांना केवळ एक प्रेरणास्थान म्हणून नाही, तर एका स्टेट बिल्डर म्हणून पाहणार आहोत आपण.
अगदी.
त्यांच्या जडणघडणीच्या काळापासून करूया. आपल्या स्रोतांनुसार त्यांचा जन्म सिंदखेड राजा येथे झाला, लखुजीराजे जाधव या बलाढ्य सरदाराच्या घरी.
हम्म.
म्हणजे ज्या व्यवस्थेविरुद्ध त्यांच्या मुलाने लढा दिला, त्याच व्यवस्थेचा त्या एक भाग होत्या.
आणि हीच हीच गोष्ट समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
हम्म.
त्या काळात मराठा सरदार एकतर निजामशाहीसाठी किंवा आदिलशाहीसाठी लढत होते. त्यांना मोठी वतनं मिळायची, पदव्या मिळायच्या.
पण सन्मान होता का?
तोच तर मुद्दा आहे. सन्मान आणि सुरक्षा या दोन्ही गोष्टी नव्हत्या. जिजाबाईंनी हे सगळं लहानपणापासून पाहिलं होतं. स्त्रियांची अवहेलना, सामान्य लोकांवर होणारे अत्याचार.
आणि आपापसात लढणारे मराठा सरदार?
हो, स्वतःची शक्ती वाया घालवणारे. या सगळ्यामुळे त्यांच्या मनात त्या व्यवस्थेबद्दल एक एक खोल चीड निर्माण झाली होती.
म्हणजे स्वराज्य स्थापनेची जी कल्पना आहे झाली होती.
हो. नक्कीच. शहाजीराजांच्या मनातही हीच खंत होती आणि याच समान विचाराने, याच ध्येयाने त्या दोघांना एकत्र आणलं. पण पण जिजाबाईंच्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्याने या विचाराला एका ध्येयनिष्ठेत बदललं.
पण काय?
ही केवळ एक वैयक्तिक शोकांतिका नव्हती, तर एक मोठा राजकीय धडा होता.
तुम्ही त्यांच्या वडिलांच्या आणि भावांच्या हत्येबद्दल बोलताय का?
हो, भर दरबारात विश्वासघाताने निजामशहाने त्यांचे वडील लखुजीराजे आणि तीन भावांना ठार मारले.
अच्छा.
या एका घटनेने जिजाबाईंना एक गोष्ट अगदी स्पष्टपणे शिकवली की या सत्ताधीशांसाठी मराठा सरदार कितीही पराक्रमी असले तरी ते केवळ केवळ वापरून फेकून देण्याच्या वस्तू होत्या.
कोणती?
निष्ठा, पराक्रम याला तिथे काहीही किंमत नव्हती.
कल्पनाही करवत नाही याची. म्हणजे ज्या व्यवस्थेत तुमचे वडील एवढे मोठे सरदार आहेत, तीच व्यवस्था तुमच्या संपूर्ण कुटुंबाचा नाश करते.
या धक्क्यातून सावरणं किती किती कठीण असेल.
आणि इथेच जिजाबाईंचं वेगळंपण दिसतं.
हं.
स्रोतानुसार या घटनेनंतर त्या खचल्या नाहीत, उलट त्या अधिक कणखर झाल्या. त्यांच्या मनातली जी बदलाची भावना होती ना, ती व्यक्तिगत राहिली नाही.
हो. हं.
तिचं रूपांतर व्यवस्था बदलण्याच्या इच्छेत झालं. या घटनेनंतरच स्वतःच्या लोकांचं, स्वतःच्या धर्माचं राज्य असण्याची गरज त्यांना खूप तीव्रतेनं जाणवू लागली.
म्हणजे वैयक्तिक दुःखातून स्वराज्याच्या ध्येयाचा जन्म झाला.
अगदी.
आणि यानंतरही त्यांच्यावरची संकटं थांबली नाहीत. आदिलशहाने पुणे जाळून उद्ध्वस्त केलं.
हो.
त्यांचे थोरले पुत्र संभाजी लढाईत मारले गेले आणि पती शहाजीराजे कायम दूर मोहिमांवर. या सगळ्या परिस्थितीत त्यांनी स्वतःला आणि त्या स्वराज्याच्या स्वप्नाला कसं जिवंत ठेवलं असेल?
त्यांनी ह्या प्रत्येक संकटाला असं म्हणूया की स्वतःच्या प्रशिक्षणाचा भाग बनवला. त्यांनी शिकून घेतलं की भावनांवर नियंत्रण ठेवून ध्येयावर लक्ष कसं केंद्रित करायचं.
अच्छा.
याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे शहाजीराजांच्या मृत्यूनंतर त्यांनी सतीनं जाण्याचा घेतलेला निर्णय.
हो, त्या काळात ही खूप मोठी क्रांतिकारी गोष्ट होती.
होतीच, पण त्यांना माहीत होतं की त्यांच्या वैयक्तिक परंपरेपेक्षा स्वराज्याला त्यांची जास्त गरज आहे.
म्हणजे त्यांचं प्रत्येक कठीण काळातून असं तावून सुलाखून निघणं हेच त्यांच्या आयुष्यातल्या सर्वात मोठ्या प्रकल्पाची तयारी होती.
बरोबर.
हो.
एका अशा राजाला घडवणं जो ही व्यवस्था उलथवून टाकेल.
अगदी बरोबर.
आणि हे घडवणं म्हणजे केवळ संस्कार करणं नव्हतं. आपल्या स्रोतानुसार हा एक सुनियोजित अभ्यासक्रम होता.
अभ्यासक्रम.
हो, तो एका राजाला तयार करण्याचा करिक्युलम होता.
करिक्युलम ही ऐकायला खूपच वेगळं वाटतंय. म्हणजे त्या ज्या रामायण महाभारताच्या गोष्टी सांगायच्या, त्या केवळ मनोरंजनासाठी नव्हत्या.
हो. अजिबात नाही. त्या गोष्टी म्हणजे केस स्टडीज होत्या.
Case studies.
हो, जेव्हा अंतर्गत कलह आणि फितुरीचा सामना करायचा असेल तेव्हा त्या महाभारतातल्या कौरव पांडवांच्या चुकांमधून शिकवायच्या.
हम्म.
जेव्हा मर्यादित साधनांनिशी मोठ्या शत्रूशी लढायचं असेल तेव्हा त्या रामायणातील वानरसेनेच्या युक्तीचं उदाहरण द्यायच्या.
म्हणजे जर समजा एखादा किल्ला जिंकण्याची रणनीती आखायची असेल तर त्या गोष्टींमधून काहीतरी शिकायला मिळायचं.
हं. हो, नक्कीच. महाराणा प्रतापांच्या गोष्टी केवळ शौर्यासाठी नव्हत्या.
मग?
त्या गनिमी काव्याचे म्हणजे एसिमेट्रिकल वॉरफेअरचे धडे होत्या.
अच्छा.
एका मोठ्या साम्राज्याशी कमी संसाधनांसह कसं लढायचं याचं ते प्रत्यक्ष उदाहरण होतं. पृथ्वीराज चव्हाण यांच्या कथेतून त्यांनी शौर्याबरोबरच इम्प्रेस दूरदृष्टीच्या अभावामुळे होणारं नुकसानही दाखवून दिलं.
म्हणजे ही निव्वळ नैतिक शिकवण नव्हती.
नाही, ही शुद्ध राजकीय आणि लष्करी रणनीती होती.
आणि या सगळ्या प्रशिक्षणाची खरी परीक्षा मला वाटतं अफजल खान प्रकरणाच्या वेळी झाली.
बरोबर, तो स्वराज्याच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. सगळे सल्लागार शिवाजी महाराजांना माघार घ्यायला किंवा तह करायला सांगत होते.
साहजिक आहे, अफजल खान प्रचंड मोठा आणि क्रूर शत्रू होता.
अशा वेळी एका आईने आपल्या मुलाच्या जीवाची काळजी करणं स्वाभाविक होतं.
पण त्यांनी तसं केलं नाही.
नाही.
नाही. एका स्रोतानुसार त्यांनी महाराजांना स्पष्ट आदेश दिला.
आदेश?
हो, अफजल खानाला भेट, त्याचा वध कर आणि मराठ्यांचा पराक्रम जगाला दाखवून दे. हा सल्ला नव्हता, ही एका कमांडरची आज्ञा होती.
कमाल आहे.
त्यांनी धोका ओळखला होता, पण त्याहून मोठी संधीही ओळखली होती. अफजल खानाच्या वधाने संपूर्ण भारतात मराठ्यांची दहशत निर्माण होईल हे त्यांनी जाणलं होतं.
आणि त्यांच्या या एका निर्णयाने स्वराज्याचं भवितव्य ठरवलं.
हो.
अविश्वसनीय. म्हणजे एकीकडे त्या राजा घडवत होत्या, पण दुसरीकडे त्या स्वतः एक उत्तम प्रशासकही होत्या. ह्याबद्दल फार कमी बोललं जातं.
अगदी.
शहाजीराजे बंगळूरला असताना पुणे जहागिरीचा कारभार पूर्णपणे त्यांच्या हातात होता.
हो, आणि हे केवळ काळजीवाहू सरकार चालवण्यासारखं नव्हतं. आदिलशहाने पुणे जाळून बेचिराग केलं होतं.
हम्म.
तिथे गाढवाचा नांगर फिरवला होता, जेणेकरून कोणी पुन्हा तिथे वस्ती करू नये. अशा उद्ध्वस्त झालेल्या प्रदेशाची जबाबदारी त्यांनी घेतली.
एक मिनिट, मला हे नीट समजून घ्यायचंय. एक शहर जे पूर्णपणे जाळून टाकलंय, तिथून लोक पळून गेले आहेत, अशा ठिकाणी पुन्हा सुरुवात कशी करायची? हे तर आजच्या काळातही खूप मोठं आव्हान आहे.
त्यांनी ते करून दाखवलं. त्यांनी सर्वात आधी लोकांना सुरक्षेची हमी दिली.
बरं.
त्यानंतर त्यांनी पुण्यात सोन्याचा नांगर फिरवला आणि कसब्यातील गणपती मंदिराचा जीर्णोद्धार केला. या कृती प्रतिकात्मक होत्या, लोकांना एक संदेश देण्यासाठी.
हम्म. बरोबर.
त्यांनी लोकांना संदेश दिला की हे आपलं सरकार आहे, जे तुमच्या श्रद्धा आणि संस्कृतीचा आदर करतं. मग त्यांनी शेतकऱ्यांना कर माफ केले, त्यांना शेतीसाठी मदत केली.
आणि न्यायनिवाडा, लष्करी मोहिमांचा जो पाया होता, तो आर्थिक आणि सामाजिक स्तरावर जिजाबाईंनी तयार केला होता.
हां. अगदी अचूक. तुम्ही सैन्य तेव्हाच उभं करू शकता जेव्हा तुमच्याकडे एक स्थिर आणि संपन्न प्रजा असेल. जिजाबाईंनी स्वराज्याच्या प्रशासनाची पायाभरणी केली.
हम्म.
त्या खऱ्या अर्थाने वास्तविक शासक म्हणजे डी फॅक्टो रुलर होत्या. त्या केवळ राज्य सांभाळत नव्हत्या, तर राज्य घडवत होत्या.
आणि हे त्यांनी फक्त तेव्हाच नाही केलं जेव्हा महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते किंवा आग्र्यात कैदेत होते.
हो. हां.
तेव्हा तर स्वराज्यावर चारी बाजूनी संकट होती.
हो, तो काळ आठ महिन्यांपेक्षा जास्त होता. दक्षिणेकडून आदिलशाही, कुतुबशाही, उत्तरेकडून मुघल आणि कोकणातून पोर्तुगीज इंग्रज.
म्हणजे सगळेजण स्वराज्य गिळायला टपले होते.
हो, पण जिजाबाईंनी अत्यंत कणखरपणे राज्याचा कारभार पाहिला. त्यांनी सरदारांना एकत्र ठेवलं, प्रशासकीय निर्णय घेतले आणि शत्रूंना स्वराज्यात कुठेही शिरकाव करू दिला नाही.
हम्म. त्या काळातल्या स्त्रियांच्या मर्यादित भूमिका पाहता त्यांचं हे कर्तृत्व त्यांना स्त्री सक्षमीकरणाचं एक अद्वितीय प्रतीक बनवतं.
या सगळ्या प्रवासाचा आणि त्यांच्या आयुष्यभराच्या तपस्येचा कळस म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक.
निश्चितच. तो त्यांच्या आयुष्यभराच्या स्वप्नाची पूर्तता होती.
हम्म.
विचार करा, ज्या मुलाला त्यांनी एका उद्ध्वस्त जहागिरीत वाढवलं, त्याला स्वतंत्र राज्याचा छत्रपती म्हणून सिंहासनावर बसलेलं पाहणं हा त्यांच्यासाठी काय क्षण असेल?
खरंय.
त्यांनी केवळ एका सरदाराचा मुलाला राजा बनवला नाही, तर एका विचाराला मूर्त स्वरूप दिलं.
आणि या सोहळ्यानंतर अवघ्या बारा दिवसांनी त्यांचं निधन झालं.
हो.
जणू काही त्यांचं अवतार कार्यच पूर्ण झालं होतं. हो, त्यांची समाधी रायगडावर आहे. हेच सूचित करतं की त्यांचं ध्येय पूर्ण झालं होतं. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य एका ध्येयासाठी समर्पित केलं. ते ध्येय पूर्ण होताना पाहिलं आणि मग मग समाधानाने या जगाचा निरोप घेतला.
तर आपण सुरुवातीला जो प्रश्न विचारला होता त्यावर परत येऊया.
हम्म.
जिजाबाई केवळ शिवाजी महाराजांची आई होत्या की त्याहून अधिक काही? या चर्चेतून मला जे दिसतंय ते हे की स्वराज्य नावाच्या इमारतीचा नकाशा त्यांचा होता, पायाभरणी त्यांनी केली आणि त्या इमारतीला कळसावर नेणारा राजाही त्यांनी घडवला.
बरोबर. बरोबर. त्यांची भूमिका एका मेंटॉर, स्ट्रॅटेजिस्ट आणि ॲडमिनिस्ट्रेटरची होती. त्या स्वराज्याचा आत्मा होत्या. शिवाजी महाराज जर स्वराज्याचं शरीर होते, तर जिजाबाई त्या शरीराला दिशा देणारं मन आणि ऊर्जा देणारं हृदय होत्या.
हम्म.
त्यांची कथा केवळ इतिहासाच्या पुस्तकांपुरती मर्यादित नाहीये.
तर यातून आपण आजच्या काळात काय शिकू शकतो?
आज जेव्हा आपण नेतृत्वाबद्दल बोलतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर सहसा राजकीय नेते येतात किंवा कॉर्पोरेट सीईओ येतात.
बरोबर.
पण जिजाबाईंचं नेतृत्व मॉडेल पूर्णपणे वेगळं आहे. त्यांचं नेतृत्व घरातून सुरू झालं. ते सांस्कृतिक मूल्यांमध्ये आणि संस्कारांमध्ये रुजलेलं होतं.
हो.
आणि त्याचा उद्देश पुढच्या अनेक पिढ्यांच्या भल्याचा विचार करणारा होता.
हा विचार खूप महत्वाचा आहे.
हो, आणि म्हणूनच ऐकणाऱ्या प्रत्येकाने यावर विचार करायला हवा की संगोपन किंवा नर्चरिंग हे सुद्धा राष्ट्र उभारणीचं म्हणजे नेशन बिल्डिंगचं एक अत्यंत प्रभावी साधन असू शकतं.
की काय?
हा जिजाबाईंनी दिलेला विचार आजच्या काळात किती समर्पक आहे आणि असं नेतृत्व आपण आपल्या आजू